नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. शहरातील माण हिंजवडी शिवाजीनगर मेट्रोच्या कामांमुळे खराब झालेल्या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. तसेच माण हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो तीनच्या मार्गावरील शिवाजीनगर ते औंध दरम्यानच्या कामास गती देण्यासाठी सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी व इतर शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी गर्डर टाकण्याच्या कामास पोलिसांनी चोवीस तास परवानगी द्यावी. या मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकात्मिक दुमजली उड्डाणपुलाच्या खालील रस्ते सुव्यवस्थित ठेवण्याची काळजी घ्यावी, अशा सूचना पवार यांनी केल्या. तसेच मेट्रो लाईन तीनच्या कामाची पाहणीसाठी येत्या सव्वीस सप्टेंबरला भेट देणार असल्याचेही ते म्हणाले. माण हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो तीनच्या कामाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आढावा घेतला. बैठकीस वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता, पोलीस उपायुक्त वाहतूक बापू बांगर, तसेच पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे, पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले, पुणे महानगर विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त योगेश म्हसे, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्यासह मेट्रो तीनचे काम करणाऱ्या कंपन्यांचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.